निवृत्ती वेतनधारकासाठी अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. तर बघा, निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्याच्या वर अवलंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहासाठी राज्य सरकारनं एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर कोणता निर्णय घेतलेला आहे, काय बातमी आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, कोणत्या प्रकारची बातमी आहे, तर या ठिकाणी निवृत्त कर्मचाऱ्याच्या निधनानंतर त्याच्यावर विसंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहासाठी राज्य सरकारने संबंधित व्यक्तीच्या निधनानंतर त्याच्या कुटुंबातील अविवाहित, अपत्य, घटस्फोटित, विधवा मुलगी, मनोविकृती व अपंग सदस्यांना कुटुंब निवृत्ती वेतनाची रक्कम देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा लाभ जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय विद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना लागू राहील. सध्याच्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार शासकीय कर्मचाऱ्याचा पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर अविवाहित मुलीच्या बाबतीत ती 24 वर्षाची होईपर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी कुटुंब निवृत्ती वेतन प्रदान करण्यात येते. मानसिक अथवा शारीरिक विकलांगता असलेल्या पाल्याला हयातभर कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्याची तरतूद आहे. आता शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर हे हयात असताना त्यांची मुलगी अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा असेल व अशी मुलगी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर अशा प्रकरणी केंद्र शासनाने शासकीय कर्मचाऱ्याच्या व त्याच्या प्रथम वारस म्हणजेच पती पत्नी यांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याबाबत निवृत्ती वेतनाबाबत सुधारणा केली आहे. केंद्र शासनाने केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने राज्य सरकारने हा निर्णय घेतला आहे.